Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचा स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता Kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंचावन्न सहासष्ट बावन्न.
सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांची हक्काची बँक अशी जिल्हा बँकेची ओळख आहे. बँकेशी संलग्न असणाऱ्या सोसायट्या, सेवा संस्था या वाडीवस्तीत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचे प्रामाणिक प्रयत्न करत आहे. विकासाच्या दृष्टीने विचार केल्यास बँक आणि सेवा संस्था यांच्यातील संवाद यापुढेही अधिक घट्ट राहिला पाहिजे, असं प्रतिपादन आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केलं. जिल्हा बँकेचे चेअरमन, संचालक, अधिकारी व कर्मचारी यांनी पारदर्शक व प्रामाणिक काम केलं आहे. यापुढे देखील शून्य टक्के राजकारण या धर्तीवर या बँकेची वाटचाल राहील, असं राणे यांनी सांगितलं. उद्योग व्यवसायाचा जिल्हा म्हणून जिल्ह्याची ओळख निर्माण करूया, असं मनीष दळवी म्हणाले. विकास संस्थांचा कारभार पारदर्शक व्हावा यासाठी केंद्र शासनानं देशातील सर्व विकास संस्थांचे संगणकीकरण करण्याचा निर्णय घेतला. विकास संस्था या सहकार चळवळीचा पाया आहेत. त्या मजबूत असल्या तरच सहकार मजबूतीने उभा राहू शकतो. विकास संस्था नुसत्या संगणीकृत करून चालणार नाहीत. उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याचे पर्याय संस्थांना दिले पाहिजे. विविध व्यवसाय करण्याची परवानगी केंद्र शासनानं विकास संस्थांना दिली आहे. आतापर्यंत आपल्या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याला शेती कर्ज व मध्यम मुदत कर्ज वितरण यापेक्षा नवीन व्यवसाय यापूर्वी संस्था करत नव्हती. विकास संस्थांना विविध व्यवसाय करण्याचे अनेक पर्याय आहेत. व्यवसायाच्या अनेक संधी केंद्र शासनानं निर्माण करून दिल्या आहेत. याचा फायदा घेतला पाहिजे. जिल्हा बँकेने संस्थांना आतापर्यंत पन्नास मायक्रो एटीएम दिले आहेत. जिल्ह्यातील दोनशे तीस पैकी शंभर संस्थांना यापुढे मायक्रो एटीएम देण्यात येतील. या विकास संस्था म्हणजे जिल्हा बँकेचा एक विस्तार कक्ष म्हणून निर्माण होऊन व त्या डिजिटल झाल्या पाहिजेत. या सगळ्या वाटचालीत संस्थांना सोबत घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. या जिल्ह्याची ओळख उद्योग व्यवसायाचा जिल्हा म्हणून निर्माण करूया सर्व, असे आवाहन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी वैभववाडी येथे केलं. वैभववाडी येथील आनंदीबाई रावराणे सभागृहात रविवारी प्राथमिक विकास संस्थांचा परिसंवाद संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी मनीष दळवी बोलत होते. या परिसंवाद मेळाव्यात व्यासपीठावर आमदार नितेश राणे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा बँकेचे संचालक दिलीप रावराणे, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, जिल्हा बँकेचे सरव्यवस्थापक कर्ज विभाग प्रमुख के बी वरक, संगणक संस्था प्रमुख श्री वसंत हडकर, क्षेत्र वसुली विभाग सरव्यवस्थापक भागेश बागायतकर, तालुका विकास विकास अधिकारी प्रल्हाद कुडतरकर, विकास संस्था अध्यक्ष, उपाध्यक्ष, गटसचिव, सभासद आदी उपस्थित होते.
यावेळी तीस जून अखेरपर्यंत वसूलपात्र बँका कर्जांची शंभर टक्के वसुली केल्याबद्दल श्री दिर्बादेवी विकास संस्था तिथवली, चांद भारत विकास संस्था उंबर्डे, श्री केदारलिंग विकास सोसायटी हेत, श्री शंकर प्रा विकास संस्था नादवडे, श्री शिवाजी विकास संस्था तिरवडे, श्री महालक्ष्मी विकास संस्था कोकिसरे, श्री अचिर्णे विकास संस्था, श्री कुंभजाई विकास संस्था कुंभवडे, वाबवे विकास संस्था, श्री रवळनाथ विकास संस्था एडगाव, श्री गांगेश्वर विकास संस्था गडमठ, श्री गांगो विकास संस्था लोरे, श्री गामसेवा विकास विकास संस्था सोनाळी, सिद्धगांगेश्वर विकास संस्था उपळे, श्रीदेव ठाणेश्वर विकास संस्था नापणे, श्री एकविरा विकास संस्था नानिवडे, श्री कुसूर विकास संस्था, श्री राम विकास संस्था नावणे, श्री ओम विकास संस्था आखवणे, श्री छत्रपती शिवाजी विकास संस्था अरुळे, श्री प्रकाश विकास संस्था कुर्ली, श्री रवळनाथ विकास संस्था सडुरे अशा बँक स्तरावर संस्था स्तरावर शंभर टक्के कर्ज पूर्ण फेड करण्यात आलेल्या विकास संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांचा सत्कार मनीष दळवी, संचालक दिलीप रावराणे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी दिलीप रावराणे यांनी विचार मांडले. kankavli तालुक्यातील गटसचिवांनी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचा सत्कार केला व अभिनंदन केले. उपस्थितांचे आभार शरद सावंत यांनी मानले.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक.